2025च्या सुरुवातीलाच रणवीर अलाहाबादियाचा एक व्हिडिओ आलाय, त्यात तो काय म्हणतोय पहा.
2025 में एक ही गोल रहना चाहिए आपका कि आपके मम्मी और पापा आपसे कहें कि बेटा, we are proud of you.
आणि आता सध्या झालेला वाद आठवून पहा. आधी सोज्वळ साधी इमेज असणाऱ्या रणवीरच्या या अशा भूमिकेमुळे तो अनेकांच्या रडारवर आहे. इंडियाज गॉट लेटंटमध्ये जो वाद झाला त्या वादावर युट्यूबर रणवीर अलाहाबादियाने जाहीरपणे माफी मागितली. एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट करून त्याने या शोच्या निर्मात्यांना व्हिडिओमधला वादग्रस्त कंटेंट काढून टाकण्याची मागणी केली. पण रणवीरच्या या माफीनाम्यानंतरही लोकांचा रणवीरवरचा राग अजूनही गेलेला नाहीये. अनेक मान्यवर सेलिब्रिटी रणवीरवर अजूनही आगपाखड करताना थांबत नाहीयेत आणि याचा इम्पॅक्ट आता रणवीरच्या सोशल मीडियावर दिसून येतोय. त्यामुळे येत्या काळात रणवीरच्या करिअरवर याचा परिणाम कसा होणार, या वादाचे पडसाद त्याच्या आयुष्यावर कसे उमटतायत, हेच पाहू या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. रणवीरच्या या वक्तव्यावरून त्याच्यावर सगळीकडून फायरिंग केली जाते. प्रकरण इतकं मोठं झालं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी लागली. राजकीय आणि कला क्षेत्रातून त्याच्यावर टोकाच्या अशा प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही नाराजी व्यक्त करत रणवीरला थोबाडीत मारण्याचं वक्तव्य केलंय. जर तो माझ्यासमोर आला तर मी जितक्या जोराने त्याच्या थोबाडीत मारू शकतो तेवढं मारेन. हा माणूस एक मिनिटही बाहेर फिरण्याच्या लायकीचा नाहीये. हा शो बंद करायला हवा. पंतप्रधानांनी या लोकांचा गौरव करण्यापूर्वी विचार करायला हवा, असं वडेट्टीवार म्हणाले. शक्तिमान फेम मुकेश खन्ना म्हणाले, त्याला कुणी थापड का मारत नाहीये? अशा लोकांसाठी माझ्याकडे एक शिक्षा आहे. त्याचं तोंड काळं करा आणि त्याला गाढवावर बसून शहरभर फिरवा. पुढच्या वेळी कुणीही असं बोलायचं धाडस करणार नाही. मराठी कलाकारही रणवीरवर संतापलेत. कॉमेडी ॲक्ट्रेस श्रेया बुगडेंनी एक पोस्ट लिहून संताप व्यक्त केलाय. कॉमेडीच्या नावाखाली हे काय सहन केलं जातंय आणि हे सगळं फक्त व्ह्यूजसाठी केलं जातंय. हे सर्व कीव येणारं आणि लज्जास्पद आहे आणि आपण सुद्धा त्यांना इन्फ्लुएन्सर्स म्हणतोय. दुःखद आहे हे, अशा शब्दात तिने संताप व्यक्त केला. या सर्वांवर कळस म्हणजे एक दुसरा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर फैजान अन्सारी यानं थेट रणवीर अलाहाबादियाची जीभ कापणाऱ्या व्यक्तीला 5 लाख रुपयांचं बक्षीस देण्याचं जाहीर केलं. यामुळे प्रकरण लोकांच्या किती डोक्यात गेलंय याचा अंदाज येऊ शकतो. दुसरीकडे कॉन्ट्रोव्हर्सीसाठी ओळखली जाणारी राखी सावंतने मात्र रणवीरला माफ करण्याची विनंती केली आहे. एका पोस्टमध्ये तिने लिहिलंय, जरी रणवीर चुकला असला तरी त्याला माफ केलं पाहिजे. ठीक आहे, कधी कधी अशा चुका होतात, त्याला माफ करा. मला माहिती आहे की तो चुकलाय, तरीही त्याला माफ करा. विशेष म्हणजे समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटंटच्या मागच्या एपिसोडमध्ये राखी सावंतनेही हजेरी लावली होती. आता इतक्या टोकाच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत, त्याही रणवीरने माफी मागितल्यानंतरही. म्हणजे रणवीरच्या माफीचा कसलाही परिणाम झालेला दिसत नाहीये. उलट त्याच्यावरचा संताप हा अजूनही तसाच असल्याचं दिसतंय आणि याचा परिणाम आता रणवीरच्या करिअरवर होताना दिसतोय. कारण रणवीरची मूळ ओळख म्हणजे त्याने चालू केलेले दोन पॉडकास्ट चॅनल आहेत. बिअर बायसेप्स मीडिया वर्ल्डचा तो संस्थापक आहे. सोशल मीडियावर रणवीरची लोकप्रियता इतकी की एक्सवर त्याचे 6 लाख, इंस्टाग्रामवर 45 लाखांहून जास्त फॉलोअर्स आहेत आणि यूट्यूब चॅनलवर 1.5 कोटी सबस्क्रायबर आहेत.
अलाहाबादिया हा भारतातील सर्वात श्रीमंत युट्यूबर्सपैकी एक मानला जातो. त्याची एकूण संपत्ती 60 कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. त्याच्याकडे उत्पन्नाचे अनेक सोर्स आहेत. त्याच्या 7 यूट्यूब चॅनलमधून त्याला मजबूत मंथली इन्कम मिळतं. यूट्यूब व्यतिरिक्त त्याने अनेक ब्रँड्स देखील लॉन्च केलेत. याशिवाय ब्रँड एन्डॉर्समेंट, पार्टनरशिप आणि त्याचा स्वतःचा पॉडकास्ट the Ranveer शोमधूनही तो चांगली कमाई करतो. इतक्या कमी वयात त्यानं हे सगळं मिळवलंय. पण ते म्हणतात ना, कीर्ती मिळवण्यासाठी खूप मेहनत आणि परिश्रम करावे लागतात, पण ती गमावण्यासाठी तुमचं एक वाक्यही पुरेसं असतं. रणवीरसोबतही हेच घडलं. त्याच्या करिअरवर याचा परिणाम आता दिसून येतोय. लोकप्रिय गायक आणि संगीतकार बी प्रॅकनं या वादामुळे रणवीरच्या पॉडकास्टचा भाग न होण्याचा निर्णय घेतलाय. बी प्रॅकनं इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केलाय. यामध्ये त्याने आपली नाराजी व्यक्त केली आहे. या व्हिडिओमध्ये तो बोलतोय, "मी बिअर बायसेप्सच्या पॉडकास्टला जाणार होतो, पण आम्ही ते रद्द केलंय, कारण जे घडलं ती आपली भारतीय संस्कृती नाहीये. तुम्ही तुमच्या पालकांबद्दल कुठली गोष्ट सांगताय? तुम्ही काय बोलत आहात? तुम्ही कोणत्या पद्धतीनं बोलताय? हा विनोद आहे का? हे अजिबात विनोदी नाहीये. ही अजिबात स्टँडअप कॉमेडी नाहीये. लोकांना शिवीगाळ करणं ही कुठली पिढी आहे? ही कुठली शिकवण आहे? मला समजत नाही." असं म्हणत त्याने आपला निर्णय स्पष्ट केलाय. एकीकडे तुम्ही सनातन धर्माचा प्रचार करतात, अध्यात्माबद्दल बोलतात, तुमच्या पॉडकास्टवर इतके मोठे लोक, इतके महान साधू संत येतात आणि तरीही तुमचे विचार इतके वाईट आहेत, असा टोलाही बी प्रॅकनं रणवीरला दिलाय. या उदाहरणानंतर अजूनही काही गेस्ट त्याच्या पॉडकास्टला येणं अवॉइड करतील याची शक्यता नाकारता येत नाही. इन्फ्लुएन्सर मार्केटिंग इंटेलिजंट प्लॅटफॉर्म कोरूजनं आपला मागचा 2 दिवसाचा एक रिपोर्ट पब्लिश केलाय. त्यानुसार रणवीर अलाहाबादियाच्या इंस्टाग्रामचे जवळपास 5000 फॉलोअर्स कमी झालेत, तर बिअर बायसेप्स या दुसऱ्या अकाउंटचेही 4000 फॉलोअर्स कमी झालेत आणि हा आकडा आणखीनच खाली जातोय. या रिपोर्टमध्ये रणवीरच्या यूट्यूबचे सबस्क्रायबरही कमी होण्याची शक्यता सांगितली गेली. तसंच हे प्रकरण सेन्सिटिव्ह असल्यानं त्याचा परिणाम ब्रँड डीलवरही होऊ शकतो. त्याने याआधी Amazon prime video, Spotify, Intel बॉबस्किन science यासारख्या ब्रँडसोबत आणि माउंटेन ड्यू सोबतही ब्रँड एन्डोर्समेंट डील केली. या डील्सवरही परिणाम होऊन रणवीरचं कोटी रुपयांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी कायदेशीररित्या काय ॲक्शन झाली आहे पाहायचं असेल तर मुंबईतील आशिष राय आणि पंकज मिश्रा या दोन वकिलांनी पोलिसांकडे लेखी तक्रार केली आणि पोलिसांनी रणवीर आणि समय रैना या दोघांनाही चौकशीसाठी बोलवलंय. या विधानामधून महिलांचा अपमान करण्यात आलाय. पोलिसांनी ऑर्गनायझर, ऑनलाईन प्लॅटफॉर्म, कलाकार आणि इतरांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या तक्रारीत केली आहे. राष्ट्रीय महिला आयोगानं रणवीर आणि समय रैना यांना समन्स पाठवून चौकशीला बोलवले. ही सुनावणी 17 फेब्रुवारीला दिल्लीत महिला आयोगाच्या कार्यालयात होणार आहे. वांद्रे इथल्या मॅजिस्ट्रेट कोर्टातही प्रकरण गेलंय. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिश्वा शर्मा यांनी तर सरळ एक ट्विट करून ranveer allahbadia, आशिष चंचलानी, जसप्रीत सिंग, अपूर्व मखीजा आणि समय रैना यांच्यावर आसाम पोलिसांनी गुन्हा दाखल केला असल्याचं सांगितलं. त्यामुळे या सर्वांवर आता काय कारवाई होते यावर सगळ्यांचं लक्ष राहील. शिवाय या सगळ्या वादाचा परिणाम थेट करिअरवर होणार असल्यानं साहजिकच हा वाद आता रणवीर अलाहाबादियाच्या अंगाशी आलाय. त्यामुळे तो यातून आपला पाय कसा काढून घेतो हेही पाहावं लागेल. शिवाय त्याच्या चॅनलच्या भविष्यावर होणाऱ्या परिणामावर तो काय पावले उचलतो हेही पाहणं आता उत्सुक्याचं असेल.
यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.